हाय फ्रेंड, चला आज आपण पालकाची डाळ कशी बनवूया ते पाहूया. आधी मी पालक साफ करून घेतलेला आहे, नंतर तो दोन ते तीन पाण्याने साफ धुवून घेतलेला आहे. नंतर तो कट करून घ्यायचा आहे, आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे. मी थोडेसे शेंगदाणे भिजत टाकले आहे, कारण की आपल्याला डाळीमध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. आपण पालक कट करून घेऊया. आपला पालक कट करून झालेला आहे, पाहू शकता. छोटे मुलं पालक तशी पालकाची भाजी खात नसल्यामुळे आपण त्यांना नवीन नवीन पदार्थ पालक पालकपासून मेथीपासून बनवू शकतो. पहा, माझा पालक कट करून झालेला आहे. मी एक छोटीशी वाटीभर चण्याची डाळ पण घेतलेली आहे. आपल्याला त्यामध्ये चण्याची डाळसुद्धा टाकायची आहे. शेंगदाणे भिजत घातले, चण्याची डाळ कच्चीच आहे. पालक आपला बारीक करून झालेला आहे. आप आता आपण एक छोटेसे कुकर ठेवूया, कारण की आपल्याला शेंगदाणे आणि डाळ शिजेल अशा दोन शिट्या घ्यायच्या आहेत. पाहू शकता आपली तुरीची डाळ शिजलेली आहे पहिलेच. आता आपण गॅस चालू करूया. आता आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. हे पाहू शकता आपण दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि आपलं तेल तपलेलं आहे. आता आपण त्यामध्ये राई टाकूया, जिरं टाकूया आणि एक छोटासा कट केलेला कांदा टाकूया. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा झालेला आहे. आता आपण त्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट टाकूया. आपली लसूण अद्रकची पेस्ट टाकून झाली. तुम्ही घरी बनवून टाकू शकता, लसूण अद्रक कुटून त्याची पेस्ट बनवून टाकू शकता. चला नंतर आपण आता ही चण्याची डाळ आहे ही टाकून लाल होईपर्यंत भाजून घेऊया. ही तांबूस तांबूस कलरची झाली की बस. पहा आपली डाळ पण झालेली आहे, लालसर थोडी झाली आहे. नंतर आता आपण त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊ. शेंगदाणे हे मी थोडे दहा मिनटं पहिले भिजत घातले होते, कारण की शिजवाय नंतर शिजायला थोडे इझी पडतात. शेंगदाणे टाकले.
आता आपण एक नंतर आता त्यामध्ये आपण हळद आपले घरचे मसाले टाकू. हळद, हा लाल तिखट मसाला, हा पण लाल तिखट मसालाच आहे. हा मसाला घरचा, थोडासा आपण एव्हरेस्टचा मसाला टाकूया, थोडासा, जास्त नाही, अर्धा चमचा बस. आपले मसाले टाकून झालेले आहेत. हा पाहू शकता कलर कसा आलेला आहे. आता नंतर आपण त्याच्यामध्ये पालक टाकूया. पालक हा जास्त प्रमाणात घ्यायचा, कारण की आपल्याला पातळ नाही करायचं आहे, आपल्याला थोडंसं घट्ट वरण ठेवायचं आहे डाळ. पहा पालक किती मोठा होता आणि किती कमी झाला. हा पालक असा वापरून घेतला की थोडासा कमी होतो बघा. आता त्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला ही शिजलेली तुरीची डाळ टाकायची आहे. ही डाळ हाटून घ्यायची नाही आहे, ही अशीच अख्खी डाळ टाकायची आहे आपल्याला. हे पहा, पहा ही आपली डाळ झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर थोडं जास्त पाणी टाका आणि तुम्हाला डाळ घट्टच पाहिजे असेल तर कमी टाका. हे पहा, हे झालेलं आहे आपलं आपली डाळ. पण आता याच्यामध्ये आपण चण्याची डाळ आणि शेंगदाणे टाकल्यामुळे आपल्याला एक किंवा दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. म्हणजे ती चण्याची डाळ जी आहे ती आपली थोडीशी अर्धवट कच्ची राहील अशी आपल्याला डाळ शिजून घ्यायची आहे. लास्टला आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे. मी एक चमचा, छोटासा एक चमचा मीठ टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता.
हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आता हा पालक राहिलेला पालकसुद्धा आपला शिजतो. हे पहा, कुकरचं झाकण लावलेलं आहे मी. आता मी एक किंवा दोन शिट्ट्या मी घेणार आहे, म्हणजे आपली चण्याची डाळ अर्धवट शिजते. आणि छोटे मुलं पालक हे तशी तसा खात नसल्यामुळे त्यांना असे नवीन नवीन आयटम करून द्यायचे, एकदम आवडीने खाणार, नाही म्हणणार नाही. एकदा खाल्ली की नंतर परत परत खाणार ते. चला, आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. हा, मी दोन शिट्ट्या घेतल्या आहेत. हा, हे पहा, आपली पालकाची डाळ झालेली आहे. शकता कशी झाली माझा? छान झाली. आवडली तुला? पहा, माझा मुलगा कधीच पालक खात नव्हता, पण आता तो खायला लागलेला आहे. आपली शेंगदाणे पण झालेली आहेत आणि चण्याची डाळ पण आपली झालेली आहे दोन शिट्ट्यामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.